अकोल्यातील ऊर्जा आय आय टीअकादमीचा एकविसाव्या शतकातील करिअरच्या संधी व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ काल अकोल्यात संपन्न झाला. फॉर्च्यून कम्प्युटर अकोले व ऊर्जा आय आय टीअकादमी आयोजित आर्टिफिशियल इंटेलिजन्स एकविसाव्या शतकातील करिअरच्या संधी तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा समारंभ अकोल्यातील महाराजा लॉन्स या ठिकाणी संपन्न झाला. प्रमुख मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर धीरज अग्रवाल सर यांनी इंजिनिअरिंग संदर्भातील करिअर अपॉर्च्युनिटी कोणकोणत्या आहेत, त्यासाठी कॉलेज कसे व कोणते निवडावे याबद्दल मार्गदर्शन केले. प्राचार्य डॉक्टर नितीनजी शेरजे सरांनी निवडलेल्या कोणत्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचे असेल तर परिश्रमाला पर्याय नाही असे मत व्यक्त केले. गणेश आव्हाड सर यांनी शिक्षणाबरोबरच विविध कौशल्य आत्मसात करावी व ती कोणती हे सांगितले. या कार्यक्रमास हजारो संख्येच्या उपस्थितीने विद्यार्थी व पालक होते. ग्रामीण भागातील शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शिक्षकांचा the award of excellence हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. ऊर्जा आय आय टी अकादमीची विद्यार्थिनी कुमारी गायत्री देशमुख हिने दहावीच्या परीक्षेमध्ये अहिल्यानगरमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल तिला स्पोर्ट्स सायकल तसेच सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. दहावी व बारावी, डिप्लोमा, ऑलिम्पियाड, सारथी, M S C I T या परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा आकर्षक भेटवस्तू, ट्रॉफी, प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी ऊर्जा आय आय टी अकादमीचे संचालक सुशील बेनके सर, फॉर्च्यून कम्प्युटर्सचे संचालक सय्यद सर, डॉक्टर नामदेव बेनके सर, राहुल देशमुख सर, समीक्षा देशमुख मॅडम, राजेंद्र हसे सर आदींनी विशेष परिश्रम घेतले.